नमस्कार, माझे माझे नाव आहे प्राची अरविंद गुंजाळ. मी नाही का पहिलीत शिकते. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक होता राजा, त्याला होत्या दोन भाज्या. एक वाज विकली, कपिल गाय घेतली. कपिल गाय कपिल गाय दूध कोण देईना, म्हाताली मला चालाच देईना. म्हाताले म्हाताले चाला काऊन देईना, वावला वाला जाऊच देईना. वावलावला वावलावला जाऊ काऊन देईना, म्हात म्हाताली मला पैसेच देईना. म्हाताले म्हाताले पैसे काऊन देईना, पिवशीत माझ्या हातात जाईना.
नमस्कार, माझे नाव अंकिता स्वपन जाधव. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला एक एक गोष्ट म्हणून दाखवणार आहे. गोष्टीचे नाव आहे रस जादुई आंबा. एके दिवशी एका झाडाला एक आंबा पिकला होता. तो आंबा खूप रसाळ आणि गोड होता. एके दिवशी त्याला वाटलं आपल्याला फिरायला जायचं. त्याला खूप म हे त्याला खूप मजा येऊ लागली. तो फिरता फिरता खूप लांब गेला. त्याला एक छोटासा मुलगा दिसला. तो त्याच्या मागे पळायला लागला. तसंच तो पळत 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 पुढं गेला आणि तो मुलगा खूप थकला. तेवढ्यातच त्याला एक बाई दिसली. बाई म्हणाली, कितीच रसाळ आंबा आहे. तो रसाळ आंबा आपल्याला जर खायला मिळाला तर आपली मजाच आहे. ती बाई पण त्याच्या मागे पळायला लागली. तो आंबा खूप खूप लांब गेला, पण त्या बाईच्या हाती नाही लागला. तसंच त्याला पुढं जाऊन एक शिकारी दिसला. तो म्हणाला, कितीच रसाळ आंबा आहे, आपल्याला खायला भेटला तर आपली मजाच आहे. तो पण त्याच्या मागे पळायला लागला, पण तो आंबा खूपच लांब जाऊन एका गव गवताच्या झाड गवताच्या झाडीत जाऊन लपला आणि तितक्यातच तो आंबा दोन चार दिवस तिथेच राहून सडून गेला. याच्यावर आपण बोध घेतो, ग गर्वाचं घर कधी पण खालीच असतं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विशाल निलेश घोंगडे. मी इयत्ता चौथीचा विद्यार्थी. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आकारांची गोष्ट. एक होता गोल, एक होता चौकोन आणि एक होता त्रिकोण. ते तिघेही एका शाळेत शिकायचे. चौकोनाला चार कोन, त्रिकोणाला तीन कोन, गोलला मात्र कोनच नाही, म्हणून चौकोन व त्रिकोण त्याला चिडत असे. एक दिवशी ते तिघेही जंगलामध्ये फिरायला गेले. जंगलामध्ये त्यांना ए एक वाघ दिसला. तो वाघ त्याच्या माठी पाठीमागे धावू लागला. ते तिघेही धावत सुटले जोरात.
चौकोन त्रिकोण या कोणामुळे याला पळता येईना. गोल ती त्यांच्या मदतीला तिथे आला. दोघांचे हात धरले आणि वाघापासून पळत सुटला. गडगडत गडगडत वाघापासून लांब गेला. याच्यापासून बोध घेतो, आपण दोस्ताला कधीही चिडायचे नाही.